नमस्कार. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाला पोषक हवामान तयार होत असल्यामुळे हवामान विभागाने पुढील पाच दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात ढगाळ हवामानासह अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान खात्याने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आजपासून पुढील पाच दिवस, तर पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवार काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर या पावसाच्या वेळी वाऱ्याचा वेग प्रतितास चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली असून उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात काही ठिकाणी सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसात विजा आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात सोमवारपासून तीन दिवस अवकाळी पावसाचा अंदाज असून नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी मंगळवारी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली असून या दोन्ही जिल्ह्यात जोरदार वारे वाहतील असा अंदाज असून पुणे जिल्ह्यात रविवारपासून ते बुधवारपर्यंत काही भागात अंशतः ढगाळ हवामान असून हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.